मित्रांनो, पंधराशेचा हप्ता तुमच्या खात्यात जमा झाला की नाही हे तुम्ही आता तुमच्या मोबाईलमधूनच चेक करू शकता. संजय गांधी निराधार योजना आणि श्रावण बाळ योजनेचा खूप साऱ्या अशा लाभार्थी आहेत की त्यांचा या दोघी योजनांचे पैसे खात्यात जमा होत नाही आणि जर जमा झाले तर ते कोणकोणत्या महिन्याचे आले आणि कोणत्या महिन्याचे नाही आले हे चेक करता येत नाही. परंतु आता सरकारने सोपं केलेलं आहे. तुम्ही फक्त तुमच्या आधार कार्ड नंबरचा वापर करून तुमच्या मोबाईलमधूनच हे चेक करू शकता. चेक कसं करायचं ते सांगतो, त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून द्या. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटत राहतील. मी अविनाश तिरमले, व्हिडिओला सुरुवात करूया. तर स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता, तुम्हाला गुगलमध्ये सर्च करायचं आहे computer world centre आणि आपली computer world centre dot com ही ऑफिशियल वेबसाईट तुम्हाला पाहायला भेटून जाईल. वेबसाईटवरती आल्यानंतर येथे पाहू शकता संजय गांधी निराधार योजना, तर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या योजनेबद्दलची काही तुम्हाला माहिती येथे पाहायला भेटून जाणार आहे. परंतु या वेबसाईटवरती घेऊन येण्याचं कारण म्हणजे या ठिकाणी तुम्हाला मी डायरेक्ट लिंक दिलेली आहे, तर या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि संजय गांधी आणि श्रावणबाळ योजनेच्या वेबसाईटवरती तुम्ही येऊन जाणार आहात. येथे अर्जाची स्थिती, लाभार्थी स्थिती असा पर्याय तुम्हाला दिसेल, त्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. सेम प्रोसेस तुम्ही मोबाईलमधून सुद्धा करू शकता. या ठिकाणी आधार नंबर टाकायचा आहे, तुमचा कॅप्चा टाकायचा आहे, गेट मोबाईल ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या आधार कार्डला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरती सहा अंकी ओ टी पी येईल, तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि गेट डाटा यावर क्लिक करायचं आहे. तर O T P successful verify झालेला आहे, ओके बटनावर क्लिक करायचं आहे. जर का तुम्ही माहिती बरोबर भरली असेल तर अशा प्रकारे सर्व माहिती येथे येऊन जाणार आहे. फायनान्शियल इयर I D पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा आणि येथे चालू वर्ष तुम्हाला निवडायचं आहे. जसं की मी दोन हजार पंचवीस सव्वीस निवडतोय आणि सर्च बटनावर क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आतापर्यंत तुम्हाला किती हप्ते मिळाले आणि कोणकोणते हप्ते खात्यात जमा झालेले नाही आहेत, कोणत्या महिन्याचे जमा झालेले नाही आहेत आणि ते का म्हणून जमा झालेले नाही आहेत, सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटून जात असते. तर येथे बघा एप्रिल, मे, जून, जुलै. तर येथे बघा फेल फेल दाखवत आहे. फेल म्हणजे हे पैसे जमा झालेले नाही आहेत आणि सक्सेस म्हणजे ते पैसे खात्यात जमा झालेले आहेत. आता फेल आणि त्याच्या खाली रिझन दिलेलं आहे का म्हणून ते पैसे जमा झालेले नाही आहेत. तर इथे पाहू शकता ninety six Aadhaar mapping does not exist, याचा अर्थ आधार कार्डला बँक खातं लिंक नाहीये या लाभार्थ्याचं, त्यामुळे या ठिकाणी जे पैसे आहेत तर ते खात्यात जमा झालेले नाही आहेत. तुम्हाला सुद्धा तुमचं जे काही रिझन असेल तर ते या ठिकाणी पाहायला भेटून जाईल. आता पुढची माहिती दिसत नाहीये, तर त्यासाठी तुम्ही काय करायचंय, थोडं वरती यायचं आहे, येथे प्रिंट नावाचा तुम्हाला पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी एकदा बॅक यायचं आहे आणि येथे पाहू शकता तुम्ही सर्व जे चालू महिने आहेत, जसं की आता ऑक्टोबर महिना सुरू आहे, तर येथे पाहू शकता. तर या लाभार्थ्याचा या ठिकाणी बघा चार महिन्यापर्यंतचा लाभ मिळालेला नाही आहे. त्यानंतर आधार कार्डला बँक खातं लिंक केलं आणि येथे पुढील तीन हप्ते येथे पाहू शकता तुम्ही सक्सेस सक्सेस सक्सेसफुली बँक खात्यात जमा झालेले आहेत. आणि अशा प्रकारे तुम्ही ही प्रोसेस करू शकता. आणि जर का तुमचा आधार कार्डला बँक खातं लिंक नसेल तर ते सुद्धा तुम्ही फक्त एका मिनिटात घर बसल्या तुमच्या मोबाईलमधून लिंक करू शकता. ते कसं लिंक करायचं याचा व्हिडिओ आपलं फेसबुक आणि इंस्टाग्राम तसेच यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे. तुम्ही जर आधीपासून सबस्क्राईब केलं असेल तर पाहिला असेल आणि जर का अजून सबस्क्राईब केलं असेल तर करून घ्या आणि आपल्या प्रोफाईलवरती जाऊन तो व्हिडिओ पाहून घ्या. तर अशा प्रकारे तुम्ही संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजनेचा पेमेंट स्टेटस चेक करू शकता, ते सुद्धा घर बसल्या मोबाईलमधून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करा. मी अविनाश तिरमले, पुन्हा भेटू अशा एका नवीन आणि महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.